नमस्कार, आज आपण बघणार आहोत आग्नेय दिशेला घराचे इंजिन का म्हटले जाते. कारण आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची दिशा मानली जाते आणि म्हणून आचार्यांनी आग्नेय दिशेला घराचे इंजिन असे म्हटलेले आहे. ते उत्पन्नाचे, आरोग्याचे आणि निर्णय क्षमतेचे केंद्र आहे. अग्नितत्वाची दिशा ही आग्नेय आहे. तर आग्नेय दोष म्हणजे काय? जेव्हा आग्नेय दिशेत अग्नितत्वाऐवजी जलतत्व वाढते, अशुद्ध रचना येते, तेव्हा आग्नेय दोष हा वाढत असतो. त्याची काही कारणे म्हणजे आग्नेयमध्ये पाण्याची टाकी, टॉयलेट, बाथरूम कट, त्याच्यानंतर स्वयंपाकघर आग्नेयमध्ये नसणे आणि आग्नेयेत निळा आणि काळा रंग वापरलेला असणे ही आग्नेय दोष निर्माण होण्याची प्रमुख कारणे आहेत. तर आग्नेय दोषाचे काय परिणाम होतात? आर्थिक परिणाम होतो, पैसा वाढतो पण टिकत नाही, खर्च वाढतो, बचत होत नाही, व्यवसायात सतत अडथळे येतात. कारण अग्नितत्व हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते कमजोर झाल्यामुळे अर्थचक्र विस्कळीत होतं. त्यानंतर आरोग्यावर परिणाम होतो, महिलांचे आरोग्य बिघडते, पोटाचे विकार, डायबिटीस, ॲसिडिटी, कोलेस्ट्रॉल, सर्जरी हे सगळं आरोग्यावर परिणाम होत असतात. कारण आग्नेयाचा थेट संबंध पचन आणि ऊर्जेशी आहे. जे आपण खातो तशा पद्धतीचं आपलं आरोग्य हे होत असतं. त्यानंतर मानसिक आणि कौटुंबिक परिणाम होतात. घरात चिडचिड, वादविवाद, नात्यांमध्ये दरार, निर्णयात गोंधळ, आत्मविश्वास कमी होणे या सगळ्या गोष्टी होतात. कामावर आणि प्रगतीवर परिणाम होतो. मेहनत असूनही यश मिळत नाही, कामात सातत्य नसतं, उद्योग चालू असूनही वाढ होत नाही, कारण क्रियाशक्तीच अडथळलेली असते.